वातावरण वाटतं बघ.
वातावरण म्हणजे संध्याकाळचं वातावरण आहे ना, भारीच.
कसं वाटतं बघ.
मंडळ सर्व जे आपले कार्यकर्ते आहेत त्यांनी कृपया मा- स्टेजच्या समोर यायचं आहे. सर्व भा जे क्रीडा रसिक आहेत, जे आमचे क्रिकेट रसिक आहेत, त्यांनी कृपया इथे आता लगेचच अ, इथे उद्घाटनाचा उद्घाटन होणार आहे, तरी कृपया सर्वांनी इथे लगेचच समोर यायचं आहे.
बोलण्याला सुरुवात करूयात. दिव्या दिव्या रे दीपकार, काने कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार. तेजोमय दिवा प्रकाशित करूया. एकमेकांचं आयुष्य, आपल्या सहकाऱ्यांचं आयुष्य. निळकंठ पाटील, शशिकांत शेट्ये, त्याच पद्धतीने श्रीरंग पाताडे, तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष कासार्डे, संतोषजी पारकर प्रसिद्ध उद्योजक, राजकुमार पाताडे, त्याच पद्धतीने उपसरपंच गणेश पाताडे. हा ते मित्रांनो, प्रत्येकाने आपल्या आयुष्यामध्ये भजनी बुवा दयानंद पाताडे, माजी निवृत्त सैनिक रवींद्र पाताडे, दीपकजी सावंत करूया. जोरदार टाळ्यांचा गजर करूयात. नाग सावंतवाडी, राजकुमार पाताडे, गणेश पाताडे. सुरुवात आपण गणेश वंदनेने, गणेश पूजनने करतो. विघ्नहर्ता, चौदा विद्या आणि चौसष्ट कलेंचा अधिपती गणपती गजाननाला आपण शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण केला जातो. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला जगायचं कसं, वागायचं कसं याची शिकवण दिली. बोला छत्रपती श्री महाराज. साडेतीनशे चारशे वर्षानंतरही प्रत्येकाच्या मनात, प्रत्येकाच्या घरात कायमचे राहिले. जोपर्यंत चंद्र असेल, जे ट्रस्टी आहेत S B H staff association welfare ट्रस्टचे ते ट्रस्टी राहिलेले आहेत आणि त्याच पद्धतीने banking education training and research academy चे ते डायरेक्टर देखील आहेत. सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत गावातील आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान करतो आहोत. असंच हे अनमोल असं रत्न कासा.
दोन मिनिटं म्हणजे मला वाटतं एवढी संख्या पाहून कमी होईल असं वाटतंय. मी दिलगिरी आधीच व्यक्त करतो. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्व कार्येषु सर्वदा. अखंड जगताचं आराध्य दैवत गणरायाच्या चंदी चरणी वंदन करून माझं दैवत आणि संपूर्ण महाराष्ट्राचं प्रेरणास्थान छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करून नागसावंतवाडी क्रीडा मंडळ आयोजित डे नाईट्स गाव मर्यादित अशा या सामन्यांसाठी आज हा उद्घाटन सोहळा आहे आणि या उद्घाटन प्रसंगी मंचावर उपस्थित उद्घाटक सन्माननीय श्री बाळकृष्ण सावंतजी, माझे सहकारी आणि माजी जिल्हा पंचायत सदस्य सुप्रसिद्ध भजनी बुवा कोकणरत्न म्हणून ज्यांची ख्याती आहे ते प्रकाशजी पारकर, माझे शालेय मित्र आणि नादवडे हायस्कूलचे नादवडे प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक सन्माननीय श्री पाताडे गुरुजी, कासार्डे गावच्या प्रथम नागरिक सौ निशा नकाशे, आमचे मार्गदर्शक माजी जिल्हा परिषद सदस्य सन्माननीय संजय देसाई साहेब, ज्यांनी कासार्डे गावात क्रिकेटची गोडी निर्माण केली आणि दोन हजार सतरा अठरा मध्ये तालुका लेवलच्या मोठ्या भव्य अशा स्पर्धा भरवल्या, जे प्रसिद्ध व्यावसायिक आहेत ते संतोषजी पारकर साहेब, व्यासपीठावरील सर्वच सन्माननीय पोलीस पाटील, पत्रकार, यूट्यूब आणि सामाजिक राजकीय क्षेत्रातले सर्व आणि आपण सर्व उपस्थित क्रीडाप्रेमी आणि विशेष म्हणजे तिन्ही ऑफिशियल, आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. खरं तर सामने पाहणं आणि या कार्यक्रमांना येणं हे फार सोपी आणि एकदम आवडता विषय झालेला आहे. पण हे जे सामने आयोजन करणं, एखादं स्वप्न बघणं आणि सत्यात उतरवणं, सत्यात उतरवण्यासाठी माणसाला प्रत्येकाला वेळेची मर्यादा भान ठेवावं लागतं. जसं मला दोन मिनिट दिली, कारण आजकाल प्रत्येकाच्या हातावर मनगटात घड्याळ असतं, मोबाईलमध्ये घड्याळ असतं आणि ह्या घड्याळात वेळ दिली दाखवली जाते. ह्या वेळेचा उपयोग कसा केला जातो, वेळेचा उपयोग मार्गदर्शन आणि आपल्या वेळेवर स्वार होऊन आपण कसं त्या वेळेचा सदुपयोग करून त्या वेळेने दिलेलं महत्व लोकांना पटवून द्यायचं, हे ज्याला गणित समजतं त्याला खरं त्या यशस्वीता मिळते. आपल्याला शाळेपासून शिक्षक वर्ग शिकवत असतात की ह्या कसं या वेळेची आपण भान राखायचं असतं, कारण परीक्षेचा हंगाम आहे. परीक्षेमध्ये सुद्धा पेपर लिहिताना वेळेला फार महत्व असतं. क्रिकेटमध्ये सुद्धा असंच वेळेला फार महत्व दिलेलं असतं, कारण एका षटकामध्ये सहा बॉल असतात, गोलंदाज आणि फलंदाज यांचं द्वंद्व या चालू ठिकाणी असतं. आणि अशा परिस्थितीत की फलंदाजाला आपली बुद्धी चालवायची असते की प्रत्येक येणाऱ्या बॉलाचं कसं आपण सामना करायचा आहे, अर्थात त्या क्षणामध्ये निर्णय घ्यायचा आहे. आणि गोलंदाजाला आपल्या बुद्धीला चालना द्यायची आहे की फलंदाजाला कसं आपण चकित करू शकतो, त्यांनी पण त्याची रणनीती क्षणात बदलायची असते. याच्यामध्ये आपलं बौद्धिक क्षमतेची वाढ होते, क्रिकेटमुळे शारीरिक क्षमतेची वाढ होते आणि म्हणून आजकाल क्रिकेट हा जो खेळ आहे हा लोकप्रिय होत चाललाय. याच्याबरोबर अभ्यासही तेवढंच गरजेचं असतं आणि जो क्रिकेटमध्ये किंवा खेळामध्ये पारंगत होतो तो अभ्यासामध्ये सुद्धा पारंगत होतो.